नमस्कार मित्रांनो, marathi news YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. सर्वप्रथम आपण यूट्यूब चॅनल नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब, बाजूच्या बेल आयकॉनला प्रेस करा. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 20 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार नमूद अधिकारी कर्मचाऱ्यांना 2 वर्षातून एकदा मिळणाऱ्या भत्त्यामध्ये मोठी वाढ करण्यात आली आहे. या संदर्भातील सविस्तर शासन निर्णय या व्हिडिओच्या माध्यमातून पुढीलप्रमाणे जाणून घेऊयात. सामान्य प्रशासन विभागाकडून दिनांक 20 जून 2025 रोजी निर्गमित करण्यात आलेल्या शासन निर्णयानुसार सामान्य प्रशासन विभागातील राजशिष्टाचार उपविभागाच्या अधीनस्थ असणाऱ्या राज्य अतिथीगृहातील अधिकारी कर्मचारी यांना 2 वर्षातून एकदा प्रति कर्मचारी एकूण 3 गणवेशकरिता सुधारित दर मंजूर करण्यात येत आहेत. यामध्ये व्यवस्थापक या पदास यापूर्वी 6500 रुपये मिळत होते, आता 9000 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. तर सहाय्यक व्यवस्थापक या पदास यापूर्वी 6500 रुपये मिळत होते, आता 8450 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. तर मुख्य बटलर या पदास यापूर्वी 6500 रुपये मिळत होते, आता 8450 रुपये मिळणार आहेत. तर भांडारपाल या पदास यापूर्वी 6500 रुपये मिळत होते, आता 8450 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर बटलर या पदास यापूर्वी 4500 रुपये मिळत होते, आता 5850 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. त्याचबरोबर खानसामा या पदास यापूर्वी 4000 रुपये मिळत होते, आता 5200 रुपये मिळणार आहेत. त्याचबरोबर किचन हेल्पर पदास यापूर्वी 3000 रुपये मिळत होते, आता 3900 रुपये इतके सुधारित गणवेश भत्ता मिळणार आहे. याचबरोबर स्टोअरमन व शिपाई या पदास यापूर्वी 3000 रुपये मिळत होते, आता 3900 रुपये अशी सुधारणा करण्यात आली आहे. या संदर्भातील हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करण्याकरिता डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक देण्यात आली आहे, त्यावर क्लिक करून हा सविस्तर शासन निर्णय डाउनलोड करू शकता. धन्यवाद.